लागलंय. आपल्याला कसं वाटतंय? बरं वाटतंय? लातूर महानगरपालिका, जरा इकडं माईक इकडं. हॅलो, हा, लातूर महानगरपालिका 2026, प्रभाग क्रमांक 10 व 11, वंचित व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, प्रभाग 10 सौ कांचन आजनीकर, सौ मुस्कावडताई, डॉक्टर बालाजी सोळंके साहेब, प्रभाग क्रमांक 11चे माझे स्नेही मित्र विकास हनुमंते, विकास वाघमारे, माझ्या ताई छाया बंडगर, माझी दुसऱ्या ताई सुजाता आजनीकर, माझं बंधू पवन सोलंकर, या सर्वांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचा नेता, तुम्हा आमच्या सर्वांच्या हृदयात बसलेलं एक विकासाचं नाव, या महाराष्ट्राच्या तक्त्यावर उद्या आपलं भविष्य लिहिणारं या लातूरचं भूषण, महाराष्ट्राचं भविष्य आणि या महाराष्ट्राच्या मातीला उद्याचं पडलेलं स्वप्न आदरणीय अमितजी भैया देशमुख साहेब, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके, आपल्या हृदयातलं वेगळं स्थान निर्माण करणारे लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब, आताच माझे स्नेही मोठे बंधू अभयदादा, या ठिकाणी उपस्थित सर्व वंचितचे सर्व सहकारी आणि आपण हे सर्व आदरणीय व्यासपीठ, प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 11 मधून आलेले तमाम माझ्या माता, बंधू आणि माझ्या सर्व मित्रांनो, खरं पाहिलं तर ही सभा या लातूर शहरातली ही दुसरी सभा आहे. एक पूर्व भागामध्ये आणि आपल्या भागामध्ये या ठिकाणी होते. खरं पाहिलं तर या भागाचा विकास, प्रभाग क्रमांक 10 बद्दल बोलायचं झालंच तर आदरणीय साहेबांच्या साक्षीनं मी सांगू इच्छितोय की प्रभाग क्रमांक 10 मध्ये 90% कामं आपण पूर्ण केलेली आहेत. या ठिकाणी आपण ज्या रस्त्यावरती बसलेले आहात तो रस्ता आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. या भागामध्ये आपण विकासाची कामं करत असताना लातूरच्या उद्या होऊ घातलेल्या या महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सर्व एकत्रित आहोत. खरं पाहिलं जर आपण लातूरमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष वंचित या संयुक्त उमेदवाराला निवडून का द्यायचंय, नेमकं आम्ही त्या महापालिकेमध्ये जाऊन काय करणार आहोत, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये सातत्यानं घोळत असेल. तुम्ही 2017चा पाणी पुरवठ्याचा क्षण आठवा, तुम्ही करोना काळामधला क्षण आठवा. पाणी पुरवठ्यामध्ये जेव्हा पाण्याची व्यवस्था आपल्याकडे नव्हती त्यावेळेस तुमच्या घराघरातलं टँकर, तुमच्या घरामधला बॅलर भरण्याचं काम आमच्या भारत या काँग्रेस पक्षाच्या सर्व सहकार्यानं केलंय. जेव्हा लॉकडाऊन झालं तुमच्या दररोजामध्ये सेवा पुरवण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना केलंय. आणि तुम्हाला आता एक शंका वाटत असेल, याच्या पहिले तर मी पोपटासारखं छान बोलत होतो, आता एवढं कम का बोलतोय, वाटतंय की नाही? तेव्हा साहेब नव्हते, आता साहेब पाठीशी आहेत. कारण साहेबांच्या समोर बोलायचं म्हणलं की मोजकं बोलायचं, त्यांनी मला सांगितलंय. नाही बोललेलं बरं, जास्त बोलून अवघड करून घ्यायचं नाही. फक्त जास्त तुम्ही लोकांनी मतदान काँग्रेस पक्षाला करावं हे सांगणं मी या ठिकाणी संयुक्तिक ठरतोय. कारण विकासाचं काम कसं आणि काय कशा पद्धतीनं करतो हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये लातूरची महापालिका ही सर्वप्रथम या लातूरमध्ये, या महाराष्ट्रामध्ये आपली महापालिका भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आणि वंचित पक्षाची या Latur महापालिकेमध्ये झेंडा फडकवणार आहे. तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितोय की आम्ही येणाऱ्या काळामध्ये ही रस्ती नाली, आपले ग्रीन बेल्ट ही तर डेव्हलपमेंट ही डेव्हलप होणारच आहे. याच्या पलीकडे जाऊन सांगतो की आपल्या भागामध्ये जे युवक आहेत, आपल्या भागामध्ये जे बचत गट आहेत, या खरं पाहिलं तर या लोकांच्या हाताला काम देणं या ठिकाणी गरजेचं आहे असं मला वाटतंय. आदरणीय साहेबाला मी विनंती करणार आहे की उद्याचा जाहीरनामा जो आहे त्या जाहीरनाम्यामध्ये मी आपल्याला विनंती करतो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि वंचित पक्षाच्या वतीनं जेव्हा आपण हा अजेंडा तयार करतोय, या अजेंड्यामध्ये या Latur शहरामध्ये सर्वात होत असलेली अडचण ही आपला हा जो ईदगाह मैदान आहे, हा ईदगाह मैदान आपल्याला रमजानच्या काळामध्ये कमी पडतो आणि आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना आपल्याला नमाज ही रस्त्यावर अदा करावी लागते. तर माझी साहेबाला विनंती आहे की पूर्व भागामध्ये सुसज्ज असं एक ईदगाह मैदान नवीन जागा घेऊन त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना सेवा देणं गरजेचं आहे. हे मी का सांगतो की आपण प्रभागाच्या संदर्भामध्ये बोलावं, पण प्रभागाच्या संदर्भामध्ये मी कृतीमध्ये आहे, मी काय करू शकतो हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. परंतु या लातूरचा विकास करत असताना आता प्रत्येक पत्रकार विचारत आहे की तुम्ही लातूरमध्ये काँग्रेस पक्षाचा वंचितचा अजेंडा काय घेऊन जात आहात, की लोकांना तुम्ही शाश्वत लोकांना काय विश्वास देणार आहात. हे आम्ही लोकांना सांगू इच्छितोय की तुमच्या स्वप्नातलं Latur आम्हाला उभं करायचंय, तुमच्या स्वप्नातला विकास आम्हाला करायचंय. या 4.5 वर्षामध्ये जे प्रशासन होतं, या प्रशासनाच्या काळामध्ये जी कामं थांबलेली आहेत, आपल्या प्रत्येक प्रभागामधली कामं थांबलेली आहेत, ही कामाला गती देण्यासाठी आणि प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी महापालिकेमध्ये आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि वंचित पक्षाची सत्ता आणायची आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती राहणार आहे, ईदगाह मैदान हे तुम्हाला मी एक उदाहरण देतो, परंतु आपण जे हजला जातो, हज हाऊस सुद्धा लातूरमध्ये असणं गरजेचं आहे. आणि लातूरमध्ये जे आपला वारकरी संप्रदाय जातो, त्या वारकरी संप्रदायासाठी सुद्धा या लातूरमध्ये एक वारकरी भवन असणं गरजेचं आहे. तसंच बसवेश्वर महाराजांचं भवन असणं गरजेचं आहे, अहिल्यादेवी होळकरांचं भवन असणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो या आंबेडकर पार्क या ठिकाणी भव्य दिव्य असा पुतळा उभारतो, त्या ठिकाणी सुद्धा ते सुशोभीकरण जे आहे ते एक देखणं आणि दिमागदार होणं या लातूरची गरज आहे. आणि या लातूरच्या चौफेर विकासामध्ये तुम्हाला माझी विनंती आहे की हा जो आउटस्कर्ट एरिया आहे, म्हणजे लातूरची रिंग रोड आहे, त्या रिंग रोडचा जो परिसर आहे तो परिसर विकासापासून वंचित राहिलेला आहे. त्या विकासासाठी, आउटस्कर्टच्या विकासासाठी वेगळा अजेंडा तयार करणं ही लातूरच्या अजेंड्यामध्ये घालणं गरजेचं आहे. तुम्हाला आपली अल्प या ठिकाणी लातूरमध्ये काम करत असताना साहेबांच्या आशीर्वादानं महापौर म्हणून मला जेव्हा काम करता आलं तेव्हा मला प्रामुख्यानं काय लक्षात आलं की आपल्या ह्या जी गोष्टी आहेत, कब्रस्तान असेल, स्मशानभूमी असेल, वैद्य समाजाची स्मशानभूमी असेल, ही सगळी प्रश्न आपल्याला येणाऱ्या 5 वर्षामध्ये कंप्लीट करायची आहेत. आणि हे करण्यासाठी म्हणून आम्हाला या महापालिकेमध्ये समोर जायचं आहे. पुन्हा मी सांगतोय, प्रभाग 10च्या वतीनं या ठिकाणी कांचन आजनीकर ताई हे प्रचंड बहुमताने जिंकून जाणार आहेत, यात काही शंका नाही. आपले डॉक्टर बालाजी सोळंके साहेब आहेत, त्यांना सुद्धा तुमचा चांगला आशीर्वाद लाभणार आहे. मला तुम्हाला एकच सांगायचंय, आम्हा तिघांना मतदान देत असताना माझी ताई आहे दुसरी मुस्कावर ताई, यांना तुम्ही विसरता कामा नये. कारण सांगतो, भाजपनं जी या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 मध्ये चाल चालली आहे की त्यांच्या समोर एक विशिष्ट समीकरण लावून त्या ठिकाणी घड्याळीचं चिन्ह घेऊन एक XYZ समाजाचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी उभा केलंय आणि तुमच्या मताचं डिवायडेशन करून या ठिकाणी कमळ फुलवण्याचं काम या राष्ट्रवादी शरद पवार गटांच्या वतीनं, अजित पवार गटाच्या वतीनं होणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. म्हणून या ठिकाणी ही जी मोठी सभा आहे, खरं पाहिलं तर आपण सर्व साहेबांना ऐकायला आलं आणि या सभेला संबोधित करताना आणि या सभेमध्ये मेसेज देताना हा फक्त साहेब आणि आदरणीय आपले खासदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. खरं पाहिलं तर खूप काही बोलण्यासारखं आहे. याच्या पहिले साहेबाला माहित नाही मी एक घंटा तुमच्याकडे इथं भाषण केलोय. साहेब म्हणतील हे ना एवढंच का बोललाय, कारण साहेबाला माहित नाही मी एक घंटा इथं तुमच्या समोर भाषण करून गेले. ते पहिले बोललेलं सर्व लक्षात ठेवा. जे साहेबापाशी मी बोलू शकत नाही ते तुम्हाला पहिले बोलून गेलोय, म्हणून मी पहिले भाषण केलोय. हे मी साहेबाला सांगितलो नाही, परंतु ते पहिलंच भाषण महत्वाचं आहे. हे ते पहिलंच भाषण आपल्या वार्डाचं आहे, प्रभाग क्रमांक 11चा आहे. आणि आता जे भाषण आहे हे लातूरच्या विकासाचं आहे. लातूर शहराचा विकास करत असताना आपल्याला प्रामुख्यानं कोणते विषय पुढे घेऊन जायचे, तर प्रामुख्यानं जे मी सांगितलेले विषय आहेत ते आपल्याला पुढे घेऊन जायचे आहेत. आम्ही लोकसभेपासून तुमच्या घराचं दार सोडलो नाही. प्रत्येक महिन्याला 1.5 महिन्याला तुमच्या घराचे उंबरठा आम्ही शिवले स्पर्श केलेलो आहे. आणि तुमच्या प्रत्येक समस्या 4.5 वर्षामध्ये आम्ही नगरसेवक नसताना सुद्धा सोडवण्याचं काम आम्ही तुमच्या माध्यमातून केलेलं आहे. आज या ठिकाणी वेळ आलेली आहे आदरणीय अमितजी देशमुख साहेबांचा हात बळकट करण्याचा आणि आदरणीय महाराष्ट्राचं आपलं भूषण, आपल्या सर्वांचं हृदयातलं स्थान आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचा विचार या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा, त्यांचे विचार, आचार आणि त्यांनी आपल्या लातूरला जे दिलंय, लातूरला जे दिलंय त्याची उजळणी आणि त्यांच्या दिलेल्या त्याच्या शब्दाला, त्यांच्या कार्याला आपण या ठिकाणी नमन करायचंय. आणि आदरणीय या ठिकाणी आपले नेते, आपल्या महाराष्ट्राचं, देशाचं वैभव असलेलं आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना पुन्हा आदरणीय अमित देशमुख साहेबांच्या कार्यातनं जिवंत आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि वंचितच्या उमेदवाराला निवडून देणं गरजेचं आहे. कारण सांगतो तुम्हाला, मनुष्य येत असतं, जात असतं, त्यांची कीर्ती जी असते ती कीर्ती आपण स्मरणात ठेवलं पाहिजे मानव म्हणून. आणि आपल्याला मानव या जातीचा, आपल्याला मानव या धर्माचा आपला नियम आहे, आपला कर्तव्य आहे की ज्या माणसानं आपल्यासाठी जे केलंय त्याची परतफेड करण्याची संधी फक्त आणि फक्त माणसाला एकदाच मिळत असते, हे लक्षात असू द्या. तुमचं आमचं काहीतरी साहेबांचं देणं राहिलेलं आहे, कारण साहेबांना लातूरसाठी काय काय दिलंय ह्याचं जर गणित लावायला गेलं तर आपलं गणित बिघडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती राहणार आहे, आपण एक लक्षात असू द्या की आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी आज या ठिकाणी वैभव आहे ते वैभवाच्या पाठीमागं आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब आहेत आणि त्यांची पूंजी आजपर्यंत आपण सांभाळत आलेलो आहोत आणि त्या पूंजीला आपल्याला मतदान करायचंय. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आपल्याला जे जे दिलंय एक लक्षात असू द्या. आपण या भारतातले, या महाराष्ट्रातले, या लातूरचे लोक आहोत आणि आपण कधीही एखाद्या माणसानं आपल्यावरती उपकार केला तर त्या उपकाराची परतफेड केल्याशिवाय आपण राहत नाही. परंतु जो माणूस आपल्यासाठी, ज्या माणसानं आपल्यासाठी केलंय त्या माणसानं कधीच मी तुमच्यावर उपकार केलोय हे कधीच कुणाला सांगितलं नाही. त्या माणसाने, त्या व्यक्तीने, त्या देव माणसाने आपल्याला आजपर्यंत कधीच मी या लातूरसाठी केलोय आणि त्याच्यासाठी तुम्ही काँग्रेस जपा असं कधीच म्हटलं नाही. कारण त्यांची जिम्मेदारी होती, या लातूरचे ते सुपुत्र होते, या लातूरचं सर्वस्व होतं आणि म्हणून या लातूरला त्यांचं देणं होतं. त्यांनी या लातूरचं देणं दिलेलं आहे आणि ते देणं जे दिलेलं आहे ते आपल्यावर असलेले उपकार आहेत. आज या ठिकाणी भैया साहेबांनी आपली पुन्हा काँग्रेस वंचित या ठिकाणी ताटमानानं उभा केलेली आहे आणि म्हणून साहेबांची आठवण म्हणून ही लातूरची महापालिका आदरणीय अमितजी देशमुख साहेबांच्या हातात आपल्याला द्यायची आहे, एवढं आपल्याला या ठिकाणी सांगतोय. आपण मतदान कुणाला देतोय, आपल्या समोर उमेदवार पक्षाचा कोण आहे हे आपल्याला पाहायचं नाही, हे आपल्याला पाहायचं नाही. आपल्याला पाहायचंय काय, आपल्याला बघायचंय काय, या महाराष्ट्रासाठी, या लातूरसाठी, या मातीसाठी, या मातीत जन्मलेल्या या देव माणसानं या लातूरसाठी काय काय दिले. तुमच्या घरामध्ये ज्या सुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत, तुमचे आज जी लेकरं सुरक्षित आहेत, तुमचे लेकरं पुणे मुंबईमध्ये शिकायला जात आहेत, तुमचे लेकरं या Latur शहरामध्ये, या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, देशामध्ये ज्या ठिकाणी जॉब करत आहेत ती सर्व पुण्याई आदरणीय विलासराव देशमुख साहेबाची आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण कारखान्यांच्या माध्यमातून लातूरमध्ये जो पैसा खेळतो, आपली गोलई चालते, लातूरची बाजारपेठ चालते आणि त्या बाजारपेठेमध्ये जे तमाम या महाराष्ट्रातले, या लातूरच्या आजूबाजूचे तालुके, जिल्हे, गाव या लातूरमध्ये येऊन खरेदी विक्री करतायत, तो पैसा लातूरमध्ये फिरतोय, कारखान्याचा पैसा आपल्या लातूरमध्ये फिरतोय, त्या माध्यमातून आपल्या लातूरमध्ये मजुरी मिळते आणि ती मजुरी कुणाची पुण्य आहे तर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची पुण्य आहे. काय केले विलासराव देशमुख साहेबांनी, काय केले अमित देशमुख साहेबांनी, काय केलं तुमच्या काँग्रेसनी? तर तुमच्या आमच्या काँग्रेसनी तुमच्या लेकराचं भविष्य लिहून आदरणीय विलासराव देशमुख साहेब या ठिकाणी रजा घेतलेत. या ठिकाणी जात असताना सुद्धा ही Latur आणि ही लातूरची सर्व जिम्मेदारी मी तुमच्या हातात सोपवतोय. एखादा मनुष्य जात असताना, एखादा महामानव जात असताना त्याला पुढलं भविष्य कळतंय, म्हणून साहेबाला कळालं होतं की मी जात असताना ही जिम्मेदारी कुणाच्या हातात द्यावी, तर ही जिम्मेदारी तुमच्या हातात दिली आहे. आदरणीय अमित भैया देशमुखच्या साहेबांच्या हातात दिली नाही. साहेबांचं वाक्य लक्षात ठेवा, गाणं तुमच्या दरवाजात वाजतंय, तुम्ही त्या गाण्यातला आवाज लक्षात ठेवा, शब्द लक्षात ठेवा. ते शब्द आहेत, आता ही सर्व जिम्मेदारी मी तुमच्यावर सोपवत आहे आणि ती जिम्मेदारी आहे आदरणीय भैया साहेबाला सांभाळायची आणि ती जिम्मेदारी आहे ही 2026 ची महापालिका आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या हातात फुलासारखी द्यायची आहे, फुलासारखी द्यायची आहे. कारण हे महाराष्ट्राचं भविष्य आहे. माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते नेत्यांनी घडवलंय, अनेकांनी गद्दारी करून साहेबांना पाठ दाखवून गेलेले आहेत. त्यांची पाठ या मातीला लावल्याशिवाय तुम्हाला थांबायचं नाही, तुम्हाला थांबायचं नाही. तुम्ही समोर एकच लक्ष ठेवा, तुम्ही एक लक्षात ठेवा, ज्यांनी पाठ दाखवली, ज्यांचं भविष्य साहेबांनी लिहिलं, ज्यांनी साहेबांनी घडवलं, ज्यांना राजकारणामध्ये जन्म साहेबांनी दिला, माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्याला साहेबांनी जन्म दिला, आई वडिलांनी मला जन्म दिलाय. राजकारणात जर मला कोण जन्म दिला असेल तर आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय भैया साहेब, आदरणीय सर्व देशमुख परिवाराने आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्याला या ठिकाणी निर्माण केलंय. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती राहणार आहे की काँग्रेस पक्षाचा कोण उमेदवार आहे, वंचित पक्षाचा कोण उमेदवार आहे, हे तुम्हाला काही घेणं देणं नाही. या मातीमध्ये ज्यांनी साहेबाला पाठ दाखवून पळून गेलेत त्यांची पाठ या मातीत गाडा, या मातीत गाडा. आणि जे या निलंग्याचं पार्सल आपल्या छातीवर येऊन बसला नाही त्याला इथं जागा दाखवा. ही साहेबाला बोलता येणार नाही, साहेबाची संस्कृती नाही. परंतु आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत की जे या मातीला, जे आमच्या लातूरला, जे आमच्या या लातूरच्या नागरिकांना त्रास देण्यासाठी या लातूर महापालिकेमध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी ज्यांनी तिकिटाचा बाजार मांडला, ज्यांनी तिकीट दिवसा ढवळ्या विकले, अशा या निलंग्याच्या पार्सलला दादा सोडून सर्वांना परत पाठवा, सर्वांना परत पाठवा. ही विनंती करायला मी आलोय. मला निवडून द्या किंवा नाही द्या, परंतु हे निलंग्याचं पार्सल तुम्हाला परत पाठवायचं. हे पार्सल परत पाठवा. निलंग्यात साहेब गेल्यानंतर म्हणतोय की ही निलंगा आमचा आहे, मग ही तुझ्या बापाचा आहे का? हा निलंगा तुझ्या बापाचा असेल, हा Latur हे महाराष्ट्र माझ्या देशमुख परिवाराचा आहे. माझ्या आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी हे Latur घडवलं, हे Latur घडवलंय. शिवराजी पाटील चाकूरकरांनी हे Latur घडवलंय. तू आमच्या छातीवर नाचू शकत नाहीस, कारण तुझ्या छातीवर नाचणारी ही 6 लक्ष लोक लातूरची वाट पाहत आहे. म्हणून माझी विनंती राहणार आहे, 2026 लक्षात ठेवा, तुम्ही कुण्या पक्षाला मतदान करणार आहात, तुम्ही कुण्या व्यक्तीला मतदान करणार आहात, तुम्ही कुणासाठी आलात, तुम्ही कुणासाठी काय करणार आहात, तुमच्यासाठी कोण काय करणार नाही आणि तुमच्यासाठी कोण काय करू शकताय ह्याचं सर्व गणित तुम्हाला आहे. परंतु आपल्या या छातीवर आपलीच काही बगल बच्चे घेऊन या लातूरचे आपल्यातले फुटलेले, आपल्यातले पाठ दाखवून गेलेले आणि गद्दारी करून गेलेले, या लातूरच्या मातीला गद्दार झालेल्यांची टोळी म्हणजेच भाजपची टोळी आहे, हे लक्षात ठेवा. आपल्याला हाताला धरून, आपल्या माणसाच्या हाताला धरून आपला नरड कापण्यासाठी, आपला गळा कापण्यासाठी ही भाजपची टीम लातूरमध्ये उतरलेली आहे. आणि भाजपची टीम ह्याच्यासाठी उतरलेली आहे. हे Latur आहे, हे Latur आहे. हजारो कोटीचा या ठिकाणी विकासाची कामं होत आहेत. हे विकासाच्या कामामध्ये भ्रष्टाचार करून तुमचे आमचे पैसे त्यांच्या खिशात घालण्यासाठी ही भाजपची टोळी आलेली आहे. म्हणून माझी विनंती राहणार आहे, आदरणीय साहेबांचं वाक्य एकच लक्षात ठेवा. तुम्हाला माझी विनंती राहणार आहे, माझ्या वार्डात मी चारही नगरसेवक तुमच्या जीवावर, तुमच्या ताकदीवर, तुमच्या आशीर्वादावर आणि मी माझ्या पक्षानं, माझ्या भैया साहेबांनी या वार्ड क्रमांक 10 जी निधी दिलाय तो सर्व निधी काँग्रेस पक्ष आदरणीय भैया साहेबाच्या माध्यमातून आलाय. आणि त्या प्रत्येक विकासाच्या मातीवर आदरणीय भैया साहेब म्हणजे अमित भैयाचं नाव लिहिलंय. त्या विकासाच्या जोरावर तुमच्या आशीर्वादावर प्रभाग क्रमांक 10 चे सर्व उमेदवार जिंकून जाणार आहेत. शंका नाही, शंकाच नाही याच्यामध्ये. मी हे बोलायला आलो नाही, मला बोलायचं. तुम्ही गल्ली गल्ली फिरत असताना एकच वाक्य लक्षात ठेवा, जर निलग्यामध्ये आमच्या नेत्याला जर डावलताय, आमच्या नेत्याला शब्दामध्ये सुनवताय, हे Latur आहे पिल्लू, हिशोब झाल्याशिवाय, हिशोब झाल्याशिवाय. आणि म्हणून माझी विनंती आहे की समोरल्या निलंकराला तो आता मी बोलल्यानंतर माझ्या वार्डात पिसाळल्यासारखा सुटणार आहे, पिसाळल्यासारखा सुटणार आहे. आणि पिसाळलाच पाहिजे, कारण हे वार्ड क्रमांक 10 आहे पिल्लू, हे इंडिया नगर आहे, सुभेदार रामजी नगर आहे, केशव नगर आहे, शारदा नगर आहे, ही सगळा परिसर तुझी वाट पाहत आहे. तू या 11 प्रभाग क्रमांक 10 आणि 11च्या मातीवर पाय ठेव, तुझी पायाखाली माती सरकवल्याशिवाय आम्ही हे सर्व गप्पा बसणार नाही. आणि म्हणून अमित भैया देशमुख साहेबांना, ज्या मानवानं, ज्या व्यक्तीनं, ज्या देवरूपी माणसानं माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्याला घडवलाय आणि गद्दारी करून छोट्याशा लालचाला बळी पडून ज्यांनी देशमुख परिवाराला, ज्यांनी या लातूरला, ज्यांनी या लातूरच्या मातीला पाठ दाखवले आहे, त्यांना या मातीत गाडल्याशिवाय 2026ला तुम्ही लोक शांत बसायचं नाही. एकच अजेंडा, साफ करा कमळ, साफ झालं पाहिजे कमळ. या लातूरमध्ये उगवलं नाही पाहिजे, कारण ही Latur देशमुख परिवाराचा आत्मा आहे, ही देशमुख परिवाराची आई आहे, ही देशमुख परिवाराचं वडील आहेत. आणि ह्या वडिलाला, ह्या लातूरच्या आईला बाहेरून कोणीतरी इजा आपली माणसं घेऊन करणार असतील तर तुम्हाला माझी विनंती आहे की ह्या माईला, ह्या वडिलाला, ह्या लातूरला सांभाळायची जिम्मेदारी आपल्या सर्वांचीच आहे. एवढंच बोलतो आणि मी पुन्हा सांगतो, या मातीवर, लातूरच्या मातीवर आपले गद्दार घेऊन, आपली माणसं घेऊन कोणी जर निलंग्याचं येत असेल तर तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्या पाया पडून सांगतो, तुमचे हात जोडतो, तुम्हाला एकच विनंती आहे, ह्या निलंग्याच्या निलंगेकरला ह्या मातीत गाडा, मातीत गाडा, मातीत गाडा. पुन्हा लातूरचं नाव याच्या मुखात आलं नाही पाहिजे, पुन्हा ह्याच्या मुखात नाव आलं नाही पाहिजे. आणि म्हणून साहेबांना सांगून गेलंय, 100-200 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेबांना कळालं होतं या देशामध्ये काय होणार आहे, लोकांची हाल काय होणार आहे, लोकांचे प्रश्न काय असतील, त्यांना 100 वर्षापूर्वी कळालंय. म्हणून संविधान लिहित असताना तुमच्या आमच्या विचाराचा, तुम्हाला मानव म्हणून जगण्याचा अधिकार त्यांनी लिहून गेलाय. तसंच माझ्या साहेबांनी, तसंच तुमच्या साहेबांनी, तसंच विलासराव देशमुख साहेबांना कळालं होतं. आणि म्हणून जाता जाता सांगून गेले की ही सर्व जिम्मेदारी तुमच्या खांद्यावर सोपवतोय. आणि ही खांदा एवढा मजबूत आहे लातूरकरांचा की असले अनेक संकट, अनेक असले पैलू, अनेक असले गद्दार या लातूरमधून हाकलून दिल्याशिवाय 2026ला आम्ही गप्प बसणार नाही. एवढंच बोलतो आणि माझ्या नेत्याला आदरणीय भैया साहेबाला मी शाश्वत करतो की ही महानगरपालिका 2026ची तुमच्या हातात फुलासारखी देण्याची जिम्मेदारी या सर्व लातूरकराची राहील. एवढंच बोलतो. बोलत असताना माझ्या तोंडातनं काही शब्द गेले असतील निलंगेकराला सोडून तर तुम्ही मला माफ करा. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लक्षात असू द्या, तुमचा उमेदवार मी आहे. सगळं ऐकाल आणि ही विसराल. माझ्यासोबत चारही उमेदवार आहेत, 3 उमेदवार, सगळ्यांना या लातूरमध्ये बंपर वोटिंगना निवडून द्या, बंपर वोटिंगना. आणि ही जिम्मेदारी सुद्धा अमित भैयांनी तुमच्या खांद्यावर सोपवली आहे, तुमच्या खांद्यावर सोपवल्या. नाम मात्र मी आहे, नाम मात्र मी आहे, नाम मात्र आम्ही 4 नगरसेवक आहोत. आमचं नाव जरी वेगळं असेल तर आमच्या नावामध्ये आमच्या पाठीशी आदरणीय अमित देशमुख साहेबांचा हात आहे आणि त्या हात मजबूत करण्यासाठी 2026ला तुम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, वंचित पक्षाचे आपले सर्व उमेदवारांना निवडून द्यावं, एवढीच मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद, धन्यवाद. अतिशय.